मी देवदर्शनासाठी जाणार होते तेव्हा अचानक माझी मुकी मुलगी गरोदर झाली. मी खूपच टेन्शनमध्ये होते की हा अत्याचार तिच्यावर कोणी केला, परंतु ती इशाऱ्याने तिच्या आजोबांच्या तसबिरीकडे हात दाखवायची, ज्यांचा खूप वर्षांपूर्वी मृत्यू झाला होता. मी त्याच टेन्शनच्या अवस्थेत माझ्या मुलीला देवदर्शनासाठी घेऊन गेले आणि प्रार्थना करू लागले की माझ्या मुक्या मुलीचा गुन्हेगार पकडला जावा. मग अचानकच माझ्या मुलीच्या पोटात तीव्र वेदना सुरू झाल्या. तेव्हा तिथल्या काही लोकांनी माझ्या मुलीला उचललं आणि दवाखान्यात घेऊन गेले. परंतु तिथे पोहोचताच असा प्रकार घडला की ज्यामुळे पूर्ण हॉस्पिटलच हादरून गेलं. सिया, मी माझ्या मुलीला पूर्ण घरभर शोधत होते, परंतु ती मला कुठे दिसली नाही. मी घराचा प्रत्येक कोपरा ना कोपरा शोधून काढला, वर टेरेसवर देखील पाहिलं. माहीत नाही ती कुठे गेली होती. मी टेन्शनमध्ये इकडे तिकडे फेऱ्या मारत होते. तिला गायब होऊन अर्धा तास उलटून गेला होता, परंतु ती मला कुठेच दिसली नाही. तेव्हा मी माझ्या पायात चप्पल घातली आणि अंगावर पदर घेऊन घराच्या बाहेर निघाले, जेणेकरून तिला शोधून घरी घेऊन येऊ शकेन. आता मी नुकतीच घराबाहेर पडले होते की मला सिया अडखळत्या पावलाने येताना दिसली. मी लगेचच पुढे जाऊन तिला सावरलं. तू कुठे गेली होतीस? मी तिला विचारलं. तेव्हा ती मला इशाऱ्याने माहीत नाही काय सांगू लागली. मी टेन्शनमध्ये असल्यामुळे तिचं मला काहीच बोलणं समजलं नाही. ठीक आहे, असू दे, चल आतमध्ये ये. मी तिला आधार देत आतमध्ये घेऊन आले. तिच्या पायाच्या अंगठ्यातून रक्त येत होतं. हे पायाला काय झालं? मी टेन्शनने तिच्या पायाकडे इशारा करून विचारलं. तेव्हा माहीत नाही ती पुन्हा तोंडातून आवाज काढून मला काय समजावण्याचा प्रयत्न करू लागली. मी तिला आतमध्ये घेऊन आले आणि लगेचच तिच्या पायावर पाणी टाकलं आणि माझ्या पदराचं टोक फाडून तिच्या पायाला पट्टी बांधली. पायातून रक्त येणं थांबलं होतं. मी तिच्या चेहऱ्याकडे पाहिलं. पूर्ण चेहरा आणि कपडे मातीने माखलेले होते. कदाचित ती कुठेतरी पडली होती, ज्यामुळे तिच्या पायाला लागलं होतं. तिच्या चेहऱ्यावर आणि कपड्यांवर देखील माती लागली होती. मी तिचा चेहरा धुतला आणि तिला खोलीत घेऊन आले आणि पंखा फुल स्पीडने चालू केला, कारण की ती घामाने पूर्णपणे भिजलेली होती. तिने इशाऱ्याने मला सांगितलं की मला भूक लागली आहे. तेव्हा मी तिच्यासाठी जेवण आणायला गेले. माझं नाव शर्मिला आहे. माझी एकच मुलगी होती, सिया, जी मुकी आणि बहिरी होती. ती लहानपणापासूनच दिसायला अत्यंत सुंदर होती. तिला पाहून नेहमीच मला खूप वाईट वाटायचं. तेव्हा मी देवाकडे तक्रारी करू लागायचे की त्याने मला निरोगी मूल का नाही दिलं. मी देवाकडे खूप प्रार्थना केल्या की सियाला ऐकू येऊ देत, ती बोलू लागू देत, परंतु माझी कोणतीच प्रार्थना स्वीकार झाली नाही. सियाच्या वडिलांच्या मृत्यूनंतर मी एकटीने तिला सांभाळलं होतं. मी सियाच्या वडिलांसोबत प्रेमविवाह केला होता. मला माहीत नव्हतं की त्या प्रेमाचे परिणाम हे इतके भयानक असतील. खरं तर आईवडिलांनी मला त्या माणसावर विश्वास ठेवू नकोस असं बजावलं होतं, परंतु मी प्रेमामध्ये आंधळी झाले होते. मी माझ्या आईवडिलांची एकुलती एक मुलगी होते, त्यामुळे माझ्या आईवडिलांनी मला खूप प्रेमाने लाडाने वाढवलं होतं. मी मोठी झाल्यावर माझ्यासाठी स्थळ यायला सुरुवात झाली.
आई वडिलांची इच्छा होती की एखाद्या नातेवाईकांमध्ये माझं लग्न लावून द्यावं, परंतु मला माझी मैत्रीण नमिताचा भाऊ आवडला होता. नमिता माझी शाळेतली मैत्रीण होती. माझं तिच्या घरी खूप येणं जाणं होतं. तिचं घर आमच्या घरापासून काही अंतरावर होतं, परंतु मी जवळपास रोजच तिच्या घरी जायचे. आईला देखील माहीत होतं की नमिता माझी जवळची मैत्रीण आहे, त्यामुळे आई मला कधीच अडवत नसे. कधी कधी तर बाबा स्वतः मला सायकलवर बसवून सोडून यायचे आणि कधी कधी मी एकटीच पायी जायचे. माझ्या मैत्रिणीचा नमिताचा भाऊ जयेश नेहमीच माझ्या आजूबाजूला फिरत राहायचा. मी इतके लहान होते की मला कल्पनाच नव्हती की तो असं आमच्या आजूबाजूला राहण्याचं कारण मी होते. तो नमितासोबत बोलायचा, परंतु त्याची नजर माझ्यावरच असायची. काही वेळानंतर मला जाणीव झाली होती की जयेशला मी आवडत आहे. जयेशला पाहून मी देखील लाजायचे, तेव्हा तो हसायचा. हळूहळू त्याने माझ्यासोबत बोलणं सुरू केलं. मला आधीच त्याच्या आवडीबद्दल समजलं होतं, त्यामुळेच त्याला त्याचं प्रेम व्यक्त करण्यामध्ये जास्त वेळ लागला नाही. मला देखील तो आवडू लागला होता, त्यामुळेच मी देखील त्याच्या प्रेमाचं उत्तर लगेचच दिलं. यामुळे फक्त नमिताच खुश होती, कारण की लग्न होऊन दुसऱ्या घरी जाण्याऐवजी मी नेहमीच तिच्या घरी राहू शकणार होते. जयेश माझ्यापेक्षा अनेक वर्षांनी मोठा होता. सध्या तरी तो त्याचा व्यवसाय करत होता. त्याने त्याच्या आईवडिलांना माझा हात मागण्यासाठी माझ्या घरी पाठवलं. माझ्यासाठी आणखी देखील काही स्थळं आली होती, त्यामुळे आई बाबा जरा विचारात पडले. आम्ही खात्यापित्या घरातले लोक होतो. आईवडिलांची हीच इच्छा होती की त्यांनी माझं लग्न मामाच्या घरी लावून द्यावं, कारण की त्यांच्याकडे खूप सारी जमीन होती ज्याच्यावर ते शेती करायचे आणि नवीन त्यांचा एकुलता एक मुलगा होता. जयेशची परिस्थिती आमच्या परिस्थितीपेक्षा खूप कमी होती. आईला समजलं होतं की माझी आवड जयेशमध्ये आहे, तेव्हा आईने मला खूप समजावलं, परंतु माझ्या डोळ्यांवर प्रेमाची पट्टी बांधली गेली होती. मी आईला सरळ सरळ सांगितलं की मी जयेशशिवाय इतर कोणासोबतही लग्न करणार नाही. आई देखील माझ्या त्या बिंदासपणावर हैराण झाली होती, परंतु मला कसलीच लाज राहिली नव्हती. आईचं म्हणणं होतं की मी आधीपासूनच तुला त्याच्या घरी जाण्याची परवानगी द्यायलाच नको हवी होती. जर आईने आधीपासूनच माझ्यावर निर्बंध लादले असते तर कदाचित ही परिस्थिती आलीच नसती. परंतु आता जे व्हायचं होतं ते झालं होतं. मी माझ्या तोंडातून जयेशचं नाव काढलं होतं आणि आता माझ्या आईवडिलांसाठी देखील हेच चांगलं होतं की त्यांनी माझं जयेशसोबत लग्न लावून द्यावं. सध्या तरी माझ्या आईवडिलांनी जयेशच्या आईवडिलांना होकार दर्शवला. मी 19 वर्षांची होते की आईवडिलांनी माझं लग्न जयेशसोबत लावून दिलं. जयेशसोबत लग्न झाल्यामुळे मी अगदी हवेत उडत होते. मी ज्याची इच्छा व्यक्त केली होती तो मला मिळाला होता. माझ्या आनंदाला काहीच पारावार उरला नव्हता, परंतु माझा हा आनंद काही दिवसांसाठीच होता. जयेशचा व्यवसाय इतका काही खास चालत नव्हता आणि नाही तो मेहनती होता. त्याची आई खाष्ट सासू निघाली, जी काही दिवसातच माझ्या विरुद्ध उभी राहिली होती.
सर्वात जास्त वाईट तर मला माझ्या लहानपणीची मैत्रीण नमिताच्या बदलण्यामुळे वाटलं होतं. ती देखील तिच्या आईप्रमाणे माझ्यापासून लांब लांब राहू लागली. मी त्या सगळ्यांचं वागणं पाहून खूप उदास झाले होते. मला कधीच वाटलं नव्हतं की हे सर्व लोक इतक्या लवकर बदलतील. जयेशचं वागणं देखील त्याच्या घरातल्यांप्रमाणे बदललं होतं. तो मला माझ्या आईवडिलांकडून पैसे मागण्यासाठी मजबूर करायचा आणि जर मी पैसे मागितले नाही तर मला मारहाण करायचा. त्याचे बाबा दुबईमध्ये नोकरी करत होते, परंतु ते तिथून एकही पैसा पाठवत नव्हते. जयेशचं म्हणणं होतं की तुझ्या आईवडिलांकडे जे काही आहे ते सर्व तुझंच तर आहे, त्यामुळे त्यांच्याकडून तू तुझा हिस्सा घेऊन ये. माझ्या बाबांची काही जमीन होती ज्यांचं वार्षिक उत्पन्न येत होतं आणि तेच पैसे जमा करून माझ्या वडिलांनी एक दोन दुकानं सुरू केली होती. मला आईवडिलांकडून पैसे मागणं योग्य वाटत नव्हतं. मी कमी पैशात उदरनिर्वाह करायला तयार होते, परंतु माझ्या आईवडिलांकडून पैसे मागायला तयार नव्हते. जयेशची इच्छा होती की मी माझ्या आईवडिलांकडून माझा हिस्सा मागावा. भले ते असताना त्या सगळ्या गोष्टींवर माझा काय हक्क होता. देवाने मला एक मुलगी दिली. जयेश त्याच्या मुलीच्या जन्मानंतर देखील बदलला नाही आणि त्याने त्यावेळेला मला घरातून बाहेर हकलवून लावलं, जेव्हा सिया फक्त 2 महिन्यांची होती. जयेशबद्दल कधीच काहीच माझ्या आईवडिलांना सांगितलं नव्हतं, त्यामुळेच ते हैराण होते. आईवडिलांनी कित्येकदा आमच्या दोघांमध्ये समझोता करण्याचा प्रयत्न केला, तेव्हा जयेशने त्याचा निर्णय आईवडिलांसमोर ठेवला. जयेशचा निर्णय आणि त्याच्या लोभाबद्दल ऐकून माझे आईवडील हैराण झाले होते. आईवडिलांना कोणत्याही परिस्थितीत माझा संसार वाचवायचा होता, त्यामुळे ते जयेशची अट मान्य करायला देखील तयार होते. परंतु या गोष्टीची कोणतीही शाश्वती नव्हती की तो आईवडिलांची थोडीफार जमीन आणि संपत्ती खाल्ल्यानंतर देखील मला ठेवेल, कारण की इतकं तर मला देखील समजलं होतं की त्याला फक्त पैसा आणि संपत्तीची लालसा होती, वस्तूंची लालसा होती. कदाचित यामुळेच त्याने माझ्यासोबत लग्न केलं होतं. जर माझ्या आईवडिलांनी त्याला हे जरी सर्व दिलं असतं तर हे सर्व हडप केल्यानंतर देखील त्याने मला घराच्या बाहेर हकलवून लावलं असतं, कारण की त्याला तसंही काम आणि मेहनत याची सवय नव्हती. त्याने माझ्या आईवडिलांच्या मेहनतीने कमावलेला सगळा पैसा मातीमोल करण्यामध्ये जरा देखील वेळ लावला नसता. त्यामुळेच मी माझ्या आईवडिलांना सरळ सरळ नकार दिला. मी माझ्या आईवडिलांना म्हणाले की याची अट मान्य करण्याची काहीच गरज नाही, कारण की त्याने फक्त मला पैशांबाबतीतच अट घातली नव्हती, तर इतर सर्व गोष्टींमध्ये देखील त्याचं मन खूपच लहान होतं. तो त्याच्या आईचं बोलणं ऐकायचा आणि तिच्या इशाऱ्यावर नाचायचा. पाहायला गेलं तर तो एक दिवस देखील माझ्यासोबत चांगला वागला नव्हता. तो लग्नाच्या काही दिवसांनंतर लगेचच त्याच्या आईप्रमाणेच माझ्या विरोधात होता. त्यामुळे माझी इच्छा नव्हती की माझ्या बाबांनी मेहनतीने कमावलेला पैसा हा असाच बर्बाद व्हावा. परंतु माझे आईवडील माझं कुठं ऐकणार होते? त्यांना तर फक्त माझा संसार उभा झालेला पाहायचा होता. वडिलांच्या म्हणण्यानुसार ते सर्व माझंच तर होतं, मग ते या सगळ्यामुळे माझं घर, माझा संसार का उद्ध्वस्त करणार होते? सध्या तरी त्यांनी जयेशच्या सगळ्या अटी मान्य केल्या आणि मला पुन्हा एकदा जयेशच्या घरी पाठवलं.
जयेश पैसे मिळाल्यानंतर अगदीच बदलून गेला होता. त्याचं वागणं माझ्यासोबत खूप चांगलं होतं, परंतु माझ्या मनामध्ये आता जयेश विरुद्ध राग भरला होता. जयेशच्या त्या वागण्याचा अर्थ स्पष्ट होता की त्याचं माझ्यापेक्षा जास्त पैशांवर प्रेम होतं. परंतु मी देखील काय करणार होते? मला तर माझं घर उभं करायचं होतं, संसार उभा करायचा होता. ते सियाचे वडील होते आणि सियावर देखील त्यांचं प्रेम होतं. जयेशचे बाबा भारतात परत आले तेव्हा सर्व काही ठीक झालं. ते बाहेरून खूप चांगले पैसे कमावून घेऊन आले होते. त्यातून त्यांनी व्यवसाय सुरू केला आणि जयेशला देखील स्वतःसोबत व्यवसायात घेतलं. जयेशचं वागणं माझ्यासोबत आणि सियासोबत खूप चांगलं झालं होतं, परंतु कदाचित माझ्या नशिबात सुख दिलंच नव्हतं. एके दिवशी कामावरून परत येताना जयेश आणि त्याचे वडील दोघांचाही अपघात झाला. जयेशचा तर जागेवरच मृत्यू झाला, तर त्याचे वडील गंभीर जखमी झाले होते. त्यांचा जीव तर वाचला होता, परंतु त्यांना खूप जास्त लागलं होतं. काही महिन्यांसाठी तर ते अगदीच अंथरुणाला खिळले होते. माझ्या सासूने मला पुन्हा एकदा घरातून बाहेर हकलवून लावलं. तिचं म्हणणं होतं, हे सर्व माझ्यामुळे झालं आहे, कारण की मी कमनशिबी आहे. तो पैसा जो माझ्या आईवडिलांनी जयेशच्या नावावर केला होता तो देखील हातातून गेला आणि मी पुन्हा एकदा आईवडिलांच्या सावलीखाली आले. सिया थोडी मोठी झाली तेव्हा मला जाणवलं की ती इतर मुलांपेक्षा खूपच मागे होती. तिला माझ्या कोणत्या बोलण्याचं उत्तर द्यायची आणि नाही स्वतः काही बोलायची. मी तिला डॉक्टरकडून तपासून घेतलं तेव्हा त्यांनी मला सांगितलं की सियामध्ये ना बोलण्याची क्षमता आहे आणि नाही ऐकण्याची. माझ्यावर तर ही बातमी एखाद्या विजेप्रमाणे कोसळली होती. परंतु मी काय करणार होते? माझं सियावर खूप प्रेम होतं आणि तसंही ती खूप हुशार मुलगी होती. आई वडिलांनी सियाच्या प्रेमामध्ये कसलीच उणीव ठेवली नाही आणि ज्या प्रकारे त्यांनी मला अगदी प्रेमाने लाडाने वाढवलं होतं, सियाला देखील ते असेच सांभाळू लागले. सिया तिच्या वडिलांच्या घरी देखील जायची. काही वर्षांनी तिच्या आजोबांच्या तब्येतीत थोडी सुधारणा झाली तेव्हा ते नेहमीच तिला येऊन घेऊन जायचे. माझ्या वडिलांचा अचानक हार्ट अटॅकने मृत्यू झाला. मला आणि आईला दोघींनाही वडिलांच्या निधनामुळे खूपच दुःख झालं होतं. वडिलांच्या नंतर मला आईचा खूप मोठा आधार होता, परंतु काही वर्षातच आईची प्रकृती देखील खूपच खालावली आणि आई पूर्णपणे अंथरुणाला खिळली होती. मी दिवस रात्र आईच्या सेवेमध्ये व्यस्त असायचे. सियाला मी विशेष मुलांच्या शाळेमध्ये दाखल केलं. ती देखील तिच्या अभ्यासाला लागली. सिया आता 19 वर्षांची झाली होती. ती दिसायला खूप सुंदर होती आणि तिच्या वयापेक्षा खूप मोठी दिसत होती. तिला पाहून असं वाटतच नव्हतं की तिला बोलता येत नाही. आई आणि आजोबांच्या मृत्यूनंतर ती घरामध्ये खूप कंटाळायची किंवा बाहेर निघायची. परिसरातल्या एक दोन मुलींसोबत तिची मैत्री होती. मी तिला बाहेर जाण्यापासून अडवायचे, कारण की मला माहीत होतं की बाहेरचं जग सियासारख्या निरागस आणि साध्या मुलींसाठी खूपच धोकादायक आहे. माझी अशी अजिबात इच्छा नव्हती की ती एखाद्या वासनेची शिकार व्हावी. एके दिवशी सिया अशीच घरातून गायब झाली. मी तिच्यासाठी खूपच टेन्शनमध्ये होते. मी तिला शोधण्यासाठी बाहेर निघाले तेव्हा ती मला लगेच सापडली. तिचा श्वास चढलेला होता, जणू काही ती धावत धावत आली आहे.
मी तिला लगेचच घरी घेऊन आले. ती काहीतरी सांगण्याचा प्रयत्न तर करत होती, परंतु मला समजत नव्हतं की तिला काय बोलायचं आहे. तिची तब्येत आता खूप जास्त खराब राहू लागली. तिचं पोट नेहमीच खराब व्हायचं आणि ती उलट्यांवर उलट्या करायची. मी तिच्यावर घरगुती उपचार करत होते, परंतु त्याने काही फायदा झाला नाही. सियाचं पोट वाढतच होतं. मी हैराण होते की हिला काय झालंय. मी त्या दिवसांमध्ये देवदर्शनाला जाण्याच्या तयारीत होते. एके दिवशी मी माझ्या कामांमधून वेळ काढून सियाला डॉक्टरांना दाखवायला घेऊन गेले, परंतु डॉक्टरांचं बोलणं ऐकून माझ्यावर तर मोठं संकट कोसळलं. सिया गरोदर होती, परंतु हे कसं शक्य होतं? तिचं तर अजून लग्न देखील झालं नव्हतं. खरं तर ती घरातून जास्त वेळ कुठे जात देखील नव्हती. ती फक्त एकच दिवशी काही वेळासाठी घरातून गायब झाली होती. त्या इतक्या वेळात तिच्यासोबत कोणीही अशा प्रकारचं काम कसं करू शकतो? माझ्यावर तर खूप मोठं दुःख कोसळलं होतं. मला बोलता देखील येत नव्हतं. सिया देखील आश्चर्याने माझ्याकडे पाहत होती. ती इतकी समजूतदार तर नक्कीच होती की माझ्या चेहऱ्यावरून माझं टेन्शन ओळखू शकेल. ती मला इशाऱ्याने विचारू लागली की असं काय झालं आहे, परंतु मी तिला तिच्या कोणत्याच प्रश्नाचं उत्तर दिलं नाही आणि तिचा हात पकडून तिला घरी घेऊन आले. मी डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे तिला औषधं द्यायला सुरुवात केली. आता इतका उशीर झाला होता की डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार आता काहीही होऊ शकत नव्हतं. त्या मुलाला जन्माला घालावं लागणारच होतं. माझं मन खूप अस्वस्थ होतं. मी जगाला काय तोंड दाखवणार होते? मी माझ्या मुलीचं रक्षण करू शकले नाही. माझ्यासाठी हा धक्का कोणत्याही परिस्थितीत कमी होत नव्हता. मला त्या व्यक्तीवर देखील खूप राग येत होता ज्याने सियासोबत हे सर्व केलं होतं. एका मूकबधीर मुलीला स्वतःचा शिकार करायला त्याला लाज वाटली नव्हती. जर तो आरोपी माझ्या समोर आला असता तर मी त्याचा जीवच घेतला असता. मी सियाला विचारण्याचा देखील प्रयत्न केला की तुझ्यासोबत काय काय झालं, तेव्हा ती नेहमीच तिच्या आजोबांच्या तसबिरीकडे इशारा करायची. तेव्हा मला काही समजत नव्हतं. मी सियाला घेऊन देवदर्शनासाठी गेले. मी प्रार्थना करत होते की तिचा आरोपी पकडला जावा. मी राहून राहून माझ्या मुलीच्या आरोग्याची आणि तिच्या दीर्घायुष्याची प्रार्थना करत होते. एके दिवशी मी माझ्या हॉटेलमध्ये होते. काही वेळासाठी मला झोप लागली. थोड्या वेळात माझे डोळे उघडले तेव्हा मला सिया खोलीत दिसली नाही. त्यामुळे मी खूपच टेन्शनमध्ये आले. मी इकडे तिकडे सियाला पाहू लागले, परंतु ती मला कुठेच दिसली नाही. तेव्हा मी खोलीच्या बाहेर निघाले. माहीत नाही सिया कुठे गेली होती. तिला तर इथला रस्ता देखील माहीत नव्हता. मी घाबरलेली हॉटेलमधून बाहेर निघाले तेव्हा हॉटेलच्या बाहेर मला सिया एका मुलासोबत उभी दिसली. मी हैराण होऊन त्यांच्याजवळ गेले तेव्हा सिया मला पाहून घाबरली. तिच्या चेहऱ्यावरचा रंग उडाला, तर तो मुलगा देखील घाबरला होता. याच्या आधी तो मुलगा पळून जाईल, मी धावतच त्याचा हात पकडला. तू कोण आहेस आणि सियासोबत काय करत आहेस? मी त्याला विचारलं. तेव्हा त्याने काहीच उत्तर दिलं नाही. उलट सियाकडे पाहू लागला. त्या दोघांच्या नजरेने ते दोघं एकमेकांना खूप आधीपासून ओळखत होते असं वाटत होतं. मी सियाला देखील त्याच्याबद्दल विचारलं, परंतु तिने देखील नजर चोरली. मला दोघांवरच खूप राग येत होता. इतकं तर मला समजलं होतं की सिया माझ्यापासून काहीतरी लपवत होती. तू आहेस कोण? आता मी जरा ओरडूनच विचारलं होतं.
हा सियाचा नवरा आहे. मला माझ्या मागून ओळखीचा आवाज ऐकू आला. तेव्हा मी आश्चर्याने मागे पाहिलं. तेव्हा माझ्यासमोर नमिताला पाहून मी हैराण झाले. मी तिच्या शब्दांकडे लक्ष दिलं तेव्हा माझं आश्चर्य आणखीनच वाढलं. हे तू काय बोलतेस? सियाचा नवरा? मी विचारलं. हो, हा माझा मुलगा आहे आणि सियाचा नवरा आहे, नमिता सांगू लागली. मी वळून सिया आणि अभिजितकडे पाहिलं. त्या दोघांच्या चेहऱ्यावर लाज होती. परंतु हा सियाचा नवरा कसा असू शकतो? तुला अंदाज देखील आहे? तू काय बोलतेस नमिता? तुझं डोकं ठिकाणावर आहे? मी रागानेच विचारलं. तेव्हा ती अगदीच शांतपणे बोलू लागली. मी अशा पवित्र ठिकाणी तुझ्यासोबत खोटं का बोलेन? बाबांनी त्यांच्या आयुष्यात ते जिवंत असतानाच सियाचं लग्न अभिजितसोबत लावून दिलं होतं. ते सियाचे आजोबा होते आणि त्यांचा सियावर पूर्ण अधिकार होता. नमिताने हे सांगितलं तेव्हा मला खूप मोठा धक्का बसला. जर त्यांचा हक्क तुला माहीत आहे, मग सियाच्या सख्या आईचा हक्क तुला माहीत नाही? मी सियाची आई आहे. माझ्या गैरहजेरीमध्ये सियाचं लग्न कोणासोबतही कसं होऊ शकतं? मी विचारलं. त्यावर नमिता बोलू लागली, हा सियाचाच निर्णय होता की तुला काहीही सांगितलं जाऊ नये, कारण की तिला वाटायचं की तू या नात्यासाठी कधीही तयार होणार नाहीस. नमिताने अजून एक बॉम्ब फोडला. तेव्हा मी अगदी हैराणीने सियाकडे पाहिलं. तिने नजर खाली झुकवली होती. याचा अर्थ स्पष्ट होता की नमिता खरं बोलत होती. पुढे नमिता बोलू लागली, खरं तर पप्पांना म्हणजे जयेशच्या वडिलांना सियाची खूप काळजी वाटत होती. ती आमच्या मेलेल्या भावाची एकमेव निशाणी आहे आणि ती मूकबधीर आहे. त्यामुळेच पप्पांची इच्छा होती की ते हयात असतानाच तिला आपल्या घरातली करावी. सिया आणि अभिजित देखील एकमेकांना पसंत करू लागले होते आणि मग पप्पांसाठी यापेक्षा आनंदाची बातमी कोणती असू शकत होती की त्यांच्या मुलाच्या मुलीचं लग्न त्यांच्याच मुलीच्या मुलासोबत होणार आहे. त्यांना हे देखील माहीत होतं की तू माझ्या मुलासोबत सियाचं लग्न लावून देण्यासाठी कधीच तयार होणार नाहीस. त्यामुळेच त्यांनी तुला न सांगताच सियाचं लग्न लावून दिलं होतं. त्यांनी विचार केला होता की योग्य परिस्थिती पाहून ते स्वतः तुला सगळं सांगतील, परंतु वेळेने त्यांना संधी दिली नाही आणि ही गोष्ट गुपितच राहिली. आणि एवढी माझी तर हिंमतच नव्हती की मी तुला खरं सांगावं, कारण की दादाच्या मृत्यूनंतर आम्ही तुझ्यासोबत कधीच चांगला व्यवहार केला नाही आणि सियाला देखील तुझ्यासोबत घराच्या बाहेर जावं लागलं. आईचा तो अत्याचार मला चांगलाच आठवतोय जो तिने तुझ्यासोबत केला होता. मी देखील त्यावेळेला आईला साथ दिली, परंतु जसजसा वेळ जात होता तेव्हा मला त्याची जाणीव होत होती की आम्ही तुझ्यावर आणि सियावर अन्याय केला आहे. मला माहीत होतं की तुझ्या मनात आमच्याविरुद्ध फक्त आणि फक्त राग आणि तिरस्कार आहे. त्यामुळेच मी देखील तुला कधीच भेटले नाही आणि तुला खरं सांगू शकले नाही. परंतु मी मनापासून आनंदी होते की माझ्या भावाची निशाणी माझ्या घराची सून होणार होती. माझा मुलगा अभिजित एका चांगल्या कंपनीत नोकरी करतोय आणि सियाला देखील खूप खुश ठेवेल. खरं तर हे लग्न देखील सियाच्या इच्छेनुसार झालं आहे. पप्पांनी सियाला विचारलं होतं की तू अभिजितसोबत लग्न करायला तयार आहेस का? तेव्हा सियाने आनंदाने होकार दर्शवला होता. सिया पप्पांच्या खूप जवळ होती. ती नेहमीच तिची गुपितं पप्पांना सांगायची. तिच्या इच्छेशिवाय काहीही झालं नाही. मी हे काम देखील सियावर सोडलं होतं.
की तिला जेव्हा वाटेल तेव्हा तिने स्वतःच्या आईला तिच्या लग्नाबद्दल सांगावं. खरं तर मी वर्षभरापूर्वीच कायदेशीररित्या सियाला अभिजितच्या हवाले केलं होतं. मला माहीत आहे की मी हे सर्व काही तुझ्यापासून लपवून खूप मोठी चूक केली आहे, परंतु माझ्याकडे दुसरा कोणताच पर्याय नव्हता. खरं तर अभिजित देखील मूकबधीर आहे, त्यामुळेच तुझ्यापासून आम्ही हे सत्य लपवलं होतं, कारण की नक्कीच तुझी हीच इच्छा असेल की तुझ्या सियाचं लग्न एका सामान्य व्यक्तीसोबत व्हावं ज्याच्यामध्ये काहीच कमी नसावी. नमिताच्या त्या बोलण्यावर मी अगदी आ वासून तिच्याकडे पाहत होते. ती खरं बोलत होती. मी कधीच सियाचं लग्न तिच्यासारख्या मूकबधिरासोबत करण्याचा विचार देखील केला नव्हता. मागे वळून सिया आणि अभिजितकडे मी एक नजर देखील टाकली नाही. मला आठवलं, त्यामुळे सिया तिच्या आजोबांच्या तसबिरीकडे इशारा करत काहीतरी सांगायची, कारण की लग्न त्यांनी लावून दिलं होतं. परंतु जर तिचे आजोबा माझ्याकडे तिच्या लग्नाबद्दल बोलले असते तर मी देखील नकार दिला नसता. परंतु मी अशा कोणत्या लग्नाला मानत नाही. मी अगदीच रागाने बोलू लागले. आणि तुला सियावर हा अत्याचार करताना लाज वाटायला पाहिजे होती. तू तिची आत्या आहेस. मी नमिताला खूप चांगले खडे बोल सुनावले. मी माझा आत्या असण्याचा अधिकार वापरला आहे आणि तसंही यामध्ये अत्याचाराची काय गोष्ट आहे? सियाला लग्न करून कुठेतरी जायचं होतं, मग स्वतःच्या नात्यातच का नाही? अभिजित मनापासून सियाचा आदर करतो, त्याला सियाची किंमत आहे. हो का? अगदी तशीच किंमत का जशी किंमत तुझ्या भावाने आणि तुम्ही लोकांनी माझी केली होती? माझ्या डोक्यात लगेच माझा भूतकाळ आला होता. मी रागानेच नमिताला बोलू लागले. नमिता क्षणभरासाठी गप्प राहिली. बोलू लागली, हो, आम्हाला आमची चुकीची जाणीव आहे, वागणुकीची जाणीव आहे आणि आम्ही आमची तीच चूक सुधारण्याचा प्रयत्न केला आहे. तिला चांगलंच माहीत होतं की मी त्यांचं ते वागणं अजिबात विसरले नव्हते. मला सत्य समजल्यानंतर खूप वाईट वाटलं होतं, परंतु एकीकडे याचा देखील आनंद होता की सिया अवैध मुलाला जन्माला घालणार नव्हती, तर ते तिचं आणि अभिजितचं मूल होतं. परंतु मी सियावर नाराज होते, कारण की जर तिची इच्छा असती तर मला सर्व काही खरं सांगू शकली असती, परंतु तिने असं केलं नाही. उलट मला सगळ्यापासून अंधारात ठेवलं. मी त्या सर्वांपासून माझं तोंड फिरवून माझ्या खोलीकडे जाऊ लागले. सिया देखील माझ्या मागे मागे आली, परंतु सियाला माझ्यासोबत बोलण्याची कोणती संधी मिळाली नाही आणि तिच्या पोटामध्ये तीव्र वेदना होऊ लागल्या. ती वेदनेमुळे खाली पडली. तिची अवस्था पाहून माझे तर हातपाय सुन्न झाले होते. तिथे उपस्थित असलेले लोक तिला घेऊन दवाखान्याकडे जाऊ लागले. मला ना इथले रस्ते माहीत होते आणि ना दवाखाने, त्यामुळे मी त्यांच्या इशाऱ्यानुसार त्यांच्या मागे मागे धावले. मी नमिताला शोधण्यासाठी इकडे तिकडे नजर फिरवली, परंतु कदाचित ते दोघं आई आणि मुलगा त्यांच्या त्यांच्या खोलीत निघून गेले होते आणि मला माहीत नव्हतं की त्यांची खोली कोणती होती. डॉक्टरने लगेचच सियाला ॲडमिट केलं. मी दवाखान्यात खूप बेचैनीने इकडे तिकडे फेऱ्या मारत होते. काही वेळातच नमिता आणि अभिजित देखील तिथे पोहोचले. कदाचित सियाने तिच्या मोबाईलवरून त्यांना हे सांगितलं होतं. ते तिथे आल्यामुळे मला खूप धीर आला होता. सियाने एका सुंदरशा मुलाला जन्म दिला होता. तो दिसायला इतका गोंडस होता की सर्वजण त्याला पाहायला गर्दी करू लागले.
अगदी खूप गुबगुबीत असं बाळ होतं. सर्व लोक त्या मुलाला पाहून हैराण होते. मी एक नजर मुलाकडे टाकली तेव्हा त्याला पाहतच राहिले. तो खूपच सुंदर होता. मी सियाला घेऊन परत आले होते. मुलाला पाहून माझे सियाबद्दलचे सगळे राग रुसवे संपून गेले होते. अभिजित त्याच्या मुलाला भेटायला रोज यायचा. तो एक चांगला माणूस होता. तो सिया आणि त्या मुलाची ज्या प्रकारे काळजी घेत होता त्यावरून मला अंदाज आला होता की तो त्याच्या कुटुंबापासून पूर्णपणे वेगळा होता. खरं तर तो तिकडे आमच्या मागे मागे सियासाठीच आला होता. सियाला त्रास झाला तर तो तिथे हजर असावा म्हणून तो आमच्या मागे मागे आला होता. तो आल्यानंतर सियाच्या चेहऱ्यावर जी चमक यायची ती चमक देखील माझ्यापासून लपून राहत नव्हती. सियाची तब्येत थोडी सुधारली तेव्हा मी तिची अभिजितसोबत पाठवणी करण्याचा निर्णय घेतला. परंतु सियाने माझ्याशिवाय जायला नकार दिला. तिची इच्छा होती की मी देखील तिच्यासोबत जावं. ती मला असं एकटीला सोडून जाऊ इच्छित नव्हती, परंतु ते शक्य नव्हतं. मी तिला स्पष्टपणे नकार दिला, परंतु ती देखील तिच्या निर्णयावर ठाम राहिली. तिच्या त्या हट्टामध्ये अभिजित देखील सामील झाला होता. मला माझ्या मुलीवर आणि माझ्या जावयावर ओझं म्हणून राहायचं नव्हतं, परंतु त्याचा हट्ट पाहून मी हैराण होते. सिया हट्टी तर सुरुवातीपासूनच होती. जर तुम्हाला आमच्यासोबत यायचं नसेल तर आम्ही तुमच्यासोबत इथेच राहू, परंतु तुला एकटीला सोडून जाणार नाही, तुला एकटीला राहू देणार नाही. अभिजितचे ते इशारे पाहून मी हैराण होते. सियाला स्वतःच्या घरी घेऊन जाण्याऐवजी तो स्वतःच त्याचं सामान पॅक करून माझ्या घरी राहायला आला होता. माहीत नाही त्याची आई काय विचार करत असेल. मी नमिताबद्दल विचार करून टेन्शनमध्ये यायचे. अभिजितने त्याचे जावई असल्याचे कर्तव्य अगदी व्यवस्थित पार पाडले होते. तो सियासोबत माझी देखील काळजी घ्यायचा आणि खूप इज्जतीने आदराने वागायचा. त्याने खूप लवकरच माझं मन जिंकलं होतं. मी देखील त्याला जावयाच्या रूपात स्वीकारलं. देवाने मला सर्व काही दिलं होतं. मी माझ्या नातवाला पाहून खूपच आनंदी व्हायचे. अभिजित आणि सियाला एकत्र खुश पाहायचे तेव्हा सियाच्या आजोबांच्या निर्णयावर देखील खुश होत होते. मी नमिताबद्दल देखील माझ्या मनातले सगळे राग काढून टाकले. मग आम्ही मिळून आमचा भूतकाळ आठवायचो. मी माझ्या देवाचे आभार मानत होते, ज्याने मला माझ्या मुलीचं सुख पाहण्याचं भाग्य दिलं. मित्रांनो, जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच छान छान कथा पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.